रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील पुढील श्लोक क्रमांक चाळीस. अर्जुनाचा भगवंताशी चालू असणारा संवाद. कुलनाशाच्या पापापासून प्रवृत्त व्हा होण्यासाठीचा प्रयत्न अर्जुन सांगू लागलेला भगवंताला. आणि भगवंताला सांगत असताना त्याने अनेक उदाहरणं द्यायला सुरुवात केली आणि त्यात आणखी काही उदाहरणाची भर अर्जुनाने घातलेली आहे. पुढे सांगतोय की कुलक्षय किंवा कुलाचा नाश करणाऱ्याची काय गती होते याच्याबद्दल अर्जुन स्वतः सांगू लागला. अर्जुन भगवंताला बोलू लागलाय, कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातनः धर्मे नष्टे कुलम कृत्स्नम अधर्मो अभिभवत्युत. अरे हे भगवंता, हे कृष्णा, कुळाचा जर नाश झाला तर कुलधर्माचा नाश आपोआप होतो आणि धर्माच्या नाशानं कुलावर अधर्माचाच पगडा बसतो. मग माझ्याकडून जर या आप्तस्वकीयांचा जर वध झाला तर कुलधर्माचं पाप माझ्या माथ्यावर बसणार आहे. म्हणजे माझ्यासारखून ज्या धर्मराजासाठी, ज्या माझा मोठा भाऊ असणारा धर्म, आम्हा सर्वांसाठी धर्म हाच प्रमाण आहे आणि आमच्याकडून अधर्मकृत्य घडावं हे मला कदापि सहन होणार नाही. उदाहरण देत असताना माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात. जैसे काष्ट काष्ट मथिजे तेत वनी एक उपजे तेने काष्ट जात जाळीजे प्रज्वळलेने. लाकूड लाकडावर लाकडाचं लाकडाशी घर्षण झालं की त्यामधून अग्नी प्रज्वलित होतो आणि तोच अग्नी ज्या लाकडांचं घर्षण झालेलं आहे त्या लाकडांनाच भस्मसात करून टाकतो. तसंच माझं आमचं पांडवाचं आणि कौरवाचं, पांडवरूपी लाकूड आणि कौरवरूपी लाकूड हे एकमेकावर घासले तर नाश हा दोघांचाही होणार आहे. मग यात काय फायदा आहे मला सांग. पुढे विचारू लागला तो भगवंताला, तैसे गोत्रेंची परस्परे जरी वधू घडे मत्सरे तरी तेने महादोषे घोरे कुळची नाशे. कुळाचा संपूर्णपणे नायनाट होईल आमचा. कोणत्याही पद्धतीतून आम्ही आमचा एकमेकांचा जर वध झाला, युद्ध म्हटल्यानंतर वध तर होणार, जय पराजय होणार, कोणीतरी कोणाला तरी मारणार. मग माझ्याकडून त्यांचा वध झाला काय आणि त्यांच्याकडून माझा वध झाला काय, आमच्या सबंध कुळाचा नाशच होणार आहे ना. मग हे मला योग्य वाटत नाही, हे माझ्या बुद्धीला काही केल्या पटत नाही. पुढे तो भगवंताला बोलत असताना सांगतोय, म्हणून येणे पापे वंशज धर्मू लोपे मग अधर्मूची आरोपे कुळा माझे. आमच्या कुळामध्ये मग अधर्माचा स्तोम माजवेल.
धर्म कुशल किंवा धर्मप्रधान म्हणून जो आमच्या कुळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो नाहीसा होऊन जाईल. अधर्माचे कुळ म्हणून गणले जातील, आम्हाला कोणी जवळ घेणार नाही. अरे देवा, आम्हाला कुठल्याही देव आम्हाला सग जगाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. मागे सुद्धा भगवंताला अर्जुन बोलू लागला होता की देवा, अरे हे पाप माझ्याकडून घडल्यानंतर मी तुला तरी कशा पद्धतीने तोंड दाखवायचं? तसं आमच्या सबंध कुळाचा नाश जर झाला तर मग काय अर्थ काय राहणार आहे किंवा काय आमच्या पदरात पडणार आहे? अशा पद्धतीचा तो भगवंताला अर्जुन असणारा बोलू लागलेला आहे, आपल्या मनातली खिन्नता व्यक्त करू लागलेला आहे. पुढे आणखी काय बोलतोय आपण पुढील श्लोकामध्ये ऐकूया. रामकृष्ण.